बदलाची वारी व्हायला लागल्यात. कारण ते जर व्हायले नसते तर चेअरमन आणि त्यांच्यासोबत असणाऱ्या संचालक मंडळांना वरचेवर वारंवार सांगायची गरज नव्हती, आम्ही हे केलं, आम्ही ते केलं, आम्ही ते केलं. आहे की 7 वर्ष तुम्हाला काम करायची संधी दिली. ते चुकीचा मेसेज गेल्यापेक्षा सगळी स्थिर आहेत, फक्त संचालक मंडळ बाजूला करा असाच मेसेज जाऊ दे. संचालक मंडळाने एक विचार करायला पाहिजे होता. 265 अर्ज आले. ज्या वेळा एखाद्या गोष्टीचा उद्रेक होतोय, उद्रेक म्हणतोय मी, ते त्यांना जाणवलं नाही. एखाद्या गोष्टीचा ज्या वेळा उद्रेक होतोय ना, त्याची सुरुवात थोडीशी वातावरणापासून होत असते. म्हणजे वादळ व्हायचं असेल तर जोराचा सुसाटाचा वारा सुटायला चालू होतोय किंवा हवेत बदल होतोय, काही वेळा ढग येतात. म्हणजे हे असं काहीतरी व्हायला लागलं की लोक म्हणतात काहीतरी वातावरणात बदल झालाय की 100% काहीतरी वेगळं होणार आहे, कदाचित पाऊस येतो का काय कोणास ठाऊक, किंवा काहीतरी व्हायला लागले, वादळ होतं का काय कोणास ठाऊक. म्हणजे जिथं 21 लोकांना संधी आहे त्या ठिकाणी 265 लोकांच्या पर्यंत अंदाजे फॉर्म येत आहेत. याचा अर्थ 100% वातावरण बदललंय, खरोखर बदललेलं आहे. आणि ते बदललेलं वातावरण पुन्हा दुरुस्त करायसाठी, ते झाकायसाठी या कोल्हापूर शहरापासून ते कारखान्यापर्यंत किंवा कळ्यापर्यंत ते झाकण्यासाठी जे बोर्ड लावलेत की नाही अमर साहेब, ते त्यासाठीच आहेत असं मला वाटते कदाचित. पण असं हे तयार झालेलं वातावरण, बदललेलं वातावरण असं कुणाला झाकता येणार नाही. या सभेचे आणि या आमच्या प्रचार पॅनलचे प्रमुख आदरणीय अमर पाटील साहेब यांचं नाव मगाशीच घ्यायचं राहून गेलं, आता पुन्हा दिलगिरी व्यक्त करून त्यांचं घेतो. खरं तर हे जे वातावरण आहे ते वातावरण हे कुणी तयार केले? सभासदांच्या मनातून तयार झाले. बदलाची वारी व्हायला लागल्यात. कारण ते जर व्हायले नसते तर चेअरमन आणि त्यांच्यासोबत असणाऱ्या संचालक मंडळांना वरचेवर वारंवार सांगायची गरज नव्हती, आम्ही हे केलं, आम्ही ते केलं, आम्ही ते केलं. आहे की 7 वर्ष तुम्हाला काम करायची संधी दिली, करायला संधी आहे म्हणल्यानंतर पहिल्या दिवसापर्यंत 7व्या वर्षापर्यंत काही करता आलं असतं की. शेवटच्या 2-3 महिन्यात शाखा निघाल्या, फक्त आकडा वाढला. म्हणजे जून महिन्यापर्यंत बँकेच्या शाखा 10, जुलै ऑगस्टपासून 13. मग 2 महिन्यात 3 महिन्यात जर एवढी उलाढाल एकदम वाढतीय असं असेल तर माझ्या कधी आतापर्यंत निदर्शनाला आलेलं नाही. आपण सगळे सुज्ञ आहात. आज कोल्हापूर शहराशी निगडीत असणारी गावं आहेत. कुपेरी असेल, शिंदेवाडी, साबळेवाडी, दोनवडे, बालिंगा, पाडळी, शिंगणापूर, हनुमंतवाडी, नागदेवाडी, या लोकांना काही वेगळं सांगायची गरज नाही आहे आणि कुठलीही दिशाभूल दाखवायची गरज नाही आहे, ॲडव्हर्टाईज करायची गरज नाही आहे. माझ्यासारखं असं म्हणेल, जे जास्त चकाकते की नाही कदाचित ते खरं असत नाही.
कारण बरेचदा या मार्केटिंग, आता सध्या जे मार्केटिंग चालू आहे, प्रत्येक गोष्टीचं मार्केटिंग चालू आहे आणि ते मार्केटिंगमध्ये माणसं लोकांच्यावर बिंबवायचा प्रयत्न करतात. मग बिंबवायची काय गरज आहे? जर आपलं क्लिअरच नाही आहे तर बिंबवायची काय गरज आहे? आणि जर क्लिअर आहे तर सांगायची काय गरज आहे? आपण अहवालात प्रसिद्ध केले ना, ते लोकांच्यापर्यंत पोचले की या ठिकाणी सांगावं लागेल. परवा मध्येच आमची 2 महिन्यापूर्वी जेव्हा जनरल बॉडी झाली, खुपिऱ्यातल्या लोकांनी सांगितलं, वाखऱ्यातल्या लोकांनी सांगितलं, आम्हाला अहवाल पोचले नाही. संजय पाटील साहेब बरोबर आहे का बघा, म्हणजे तुम्ही होता तिथं, समोर होता त्यावेळी, त्यावेळेला तुम्हाला विश्वासात घेऊन त्यांनी पॅनल केलं होतं 7 वर्षापूर्वी. 7 वर्ष काय केलं आम्हाला माहीत नाही, बरोबर आहे की नाही? म्हणजे आधार घेऊन, म्हणजे किती प्लॅनिंग करून बघा, आधार घेऊन, का तर माणसं ही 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 पाहिजेत म्हणजे बँक जिंकता येते. बँक जिंकले म्हणलं की कोण सोबत होतं हे सुद्धा विसरून जायचं, लक्षात ठेवायचं नाही कोण होतं. नको असो नाही, आता या आणि 2-3 दिवस थोडा असं त्रास होतो घसका विसरले सगळे. आमचे अमर पाटील एक 2-3 वेळा सुचवायला गेले, जनरल सभेमध्ये एखादी गोष्ट सुचवायला गेले की बीडशेडची शाखा घेऊ नका, शाखेची जागेची खरेदी करू नका, लोकांच्यातनं उद्रेक व्हायला लागलाय, ती जागा योग्य नाही आहे, रस्त्याच्या बाजूला आहे, किंवा आपल्याला ती योग्य नाही आहे, आपले जेवढे पैसे जाणार आहेत त्या पैशाचा आपल्या बँकेला काय फारसा मोबदला मिळणार नाही, फायदा होणार नाही. त्यांचा प्रश्न ऐकून घेण्यापेक्षा त्यांना त्यांनी आधीच उत्तर दिलं, तुम्ही बोलायचं नाही, खाली बसा. बरोबर आहे का साहेब? हा, म्हणजे मी बस म्हणू शकत नाही, मी बसा म्हणू शकतो, तुम्ही खाली बसा. म्हणजे एवढा तिरस्कार व्यक्तीसाठी, अहो काय गरज पडली, काय गरज काय काय? अहो ते मालक आहेत. जनरल सभेमध्ये विषय मांडणारे जे लोक असतात ते त्या संस्थेचे मालक आहेत, आणि मालकांना तुम्ही खाली बसवा लागलाय. कधी मालक जागा होणार आहे? येणाऱ्या 24 तारखेला जागा व्हायला पाहिजे आणि खाली बसा म्हणणाऱ्यांना तिथनं घालवलं पाहिजे, लक्षात ठेवा. कारण जर त्या मालकांचा सन्मान त्या ठिकाणी संचालक मंडळ ठेवत नसेल तर त्या संचालक मंडळ तिथं काम करायचं काही अजिबात नैतिक अधिकार नाही आहे. नीती सुद्धा साथ देणार नाही. आता जर काही बऱ्याच गोष्टी बघितल्या, रोज एक वेगळं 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 तुम्ही चांगलं म्हणून बिंबवायला प्रयत्न करायला लागलाय, काहीच लोकांच्यापर्यंत पोहोचणं झालंय. आता अशी परिस्थिती झाली, आता नवीन एक टेक्नॉलॉजी आली, आता हे मोबाईल आणि यूट्यूब. मला असं वाटायला लागलं की सभेला कोण गर्दी जमते की नाही कोणास ठाऊक, कारण सगळे व्यस्त आहेत. आज यूट्यूबला काय आलंय बघूया, आज काय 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 कुणी कुणी काय काय टाकलंय बघूया. पण हे टाकलेलं खरं आहे का खोटं आहे कोणाला माहिती आहे काय?
आज इथं जी वस्तुस्थिती आहे, ही जी समोर बसल्यात, हे खरं आहे. आणि जे यूट्यूबला टाकून किंवा दाखवून भासवून लोकांच्यापर्यंत पोचवलंय ते कितपत खरं आहे आपल्या पडद्याच्या पाठीमागे आपल्याला माहिती नाही आहे ते. मित्रांनो, विचार करायची गरज आहे. परवा या प्रचार सभेमध्ये विरोधकांच्याकडनं काही टीका होत गेल्या, माझ्यावर पण चांगली टीका केली त्यांनी, त्यांचा धन्यवाद द्यायला पाहिजे खरं तर, कारण चेअरमन भेटत नाहीत आणि हे चेअरमन 18-18 तास बँकेत काम करतात. मी 5-6 वर्ष तुमच्या माध्यमातून तुम्ही लोकांनी आम्हाला काम करायला संधी दिली म्हणून चेअरमन म्हणून काम केलं. पण त्या काळात जर आलेख बघितला वेगळा सांगायची गरज नाही, अगदी ठामपणे छाती ठोकपणे सांगतोय, प्रकाश देसाईंच्या काळातच ही बँक 0% NPA झाली, लक्षात ठेवा. फक्त ते तुम्हाला टिकवायसाठी कसरत करायला लागले, आम्हाला कसरत करायची गरज नव्हती, कारण पुढं सातत्यानं 10 वर्ष ती चांगली चांगली टिकल असं आम्ही प्लॅनिंग करून काही गुंतवणुकी करून पैसे साठवून ठेवले होते. तुम्ही केलं काय, निवडून आल्यावर पहिलं काम काय केलं, आम्ही जे जे केले ते पहिला मोडायला चालू केलं, सगळे पैसे काढले आणि कर्जात वाटून रिकामा झाला. म्हणजे काय केलं, कॅश फ्लो, कर्ज वाढू द्यात म्हणले, कर्ज वाढले की भरपूर नफा, कर्ज वाढून जर नफा वाढला असता तर महापूर आले पिकं गेली नसतीत, लक्षात ठेवा. ज्यावेळेला महापूर येतो की नाही त्यावेळेला पिकं बरेचदा गेलेली, नदीकाठची पिकं गेलेली माणसाने बघितली आहेत. त्याला जेवढी गरजेचं आहे तेवढंच पाणी द्यायला लागते, तसंच जेवढा रेशिओ ठरलेला आहे की नाही तेवढंच ते बँकेत वापरायला लागतं, त्याशिवाय ते व्यवस्थित चालत नाही. कुणी सांगायचं ना, कुणी सांगायचं? संचालक मंडळाने सांगायचा प्रयत्न केला तर पहिल्यांदा तिने ऐकायचं बंदच केलं, ऐकायचं बंदच केलं. ठीक आहे, आम्हाला कळतंय म्हणले. आजचा सुद्धा रिझर्व्ह बँकेचा एक रेकॉर्ड आहे की साधारण बँकेचा सीड रेशो जो आहे तो 60 ते 62% पण असावा. आपण सुज्ञ मंडळी इथं मोठ्या मोठ्या संस्था आहेत. मागच्या पंचवर्षीला आमच्यावर हा आरोप झाला होता की ह्यांनी सीड रेशो मेंटेन केला नाही, आम्ही ते कमीच ठेवला होता, कारण आम्हाला रिस्कच नको होती. ही बहुजन समाजाची बँक आहे, ही शेतकऱ्यांची सर्वसामान्य माणसांची बँक आहे, इथं अजिबात आम्हाला रिस्क ठेवायची नव्हती. कुठल्याही गोष्टीचा या बँकेवर काही इफेक्ट झाला नाही पाहिजे. कोणतीही नैसर्गिक आपत्ती येऊ दे, बँक टिकली पाहिजे आणि सक्षम बँक म्हणून जिल्ह्यामध्ये टॉपच्या वरच्या 2-3 बँकामध्ये राहायला पाहिजे. म्हणून आम्ही सीड रेशो मेंटेन केला, कमी ठेवला होता, ज्यादा करायचं नाही. तुम्ही काय केला, एवढं पुढे नेऊन ठेवला, ढकलत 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 एवढा पुढे ढकललात. आजचा सुद्धा सीड रेशो 74-73% आहे. म्हणजे ससा पळाला आणि दमून थांबलाय, लक्षात ठेवा. शर्यत कासवच जिंकणार आहे.
हे कशासाठी केलं तुम्ही? म्हणजे लोकांना दाखवायसाठी, भासायसाठी. आम्ही कर्ज वाटली, आम्ही कर्ज वाटली. कर्ज वाटा काय फार काय करायला लागत नाही. पैसे 2 लाख घेणाऱ्या माणसाला 3 लाख देतो म्हटलं की द्याच म्हणतात लोक. असं कोण म्हणत नाही आहे पैशाची मला गरज नाही आहे. पैशाची गरज ही सगळ्यांना लागतच असते. मग आपण काय करायला पाहिजे की ज्या माणसांना आपण पैसे देतोय त्यांच्याकडून ती परतफेड येते का नाही, त्यापासून बँकेला काय त्रास होईल का, त्यांची जर कुवत थोडीशी किंवा त्यांचं आर्थिक उत्पन्न जर कमी असलं तर बँकेचा हप्ता वेळेवर येणार नाही. या बहादरांनी काय केलं माहिती आहे संजय पाटील साहेब, मला सांगावं लागेल, 4-4 गाड्या आम्ही बुकिंग केल्या वसुलीसाठी. म्हणजे आम्ही कुणीकडे निघालोय बघा, आम्ही प्रगत टेक्नॉलॉजी निघालोय, आम्ही अलीकडच्या चांगल्या ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी निघालोय म्हटलं, आणि वसुलीला 4-4 गाड्या, वसुली पथक यशवंत बँकेत 4 गाड्या भाड्याने घ्या आणि वसूल करा. अहो कुठं आहे आपण, कुठं चाललोय? वसूल करायची पद्धतच बंद झाली मुळात. मुळात आता लोकांना एक सुचवलं जरी फक्त की तुमचा हप्ता आलाय, लोक वेळेवर आणून भरतात. आणि आता तर असं आहे, सगळ्यांना माहिती आहे सिबिल खराब होतंय, वेळेत पैसे भरायलाच पाहिजे, ही गरज लोकांना जाणवायला लागले, एवढी जागरूकता आले. तरी अजून आम्ही अजून सुद्धा वसुलीच्या गाड्या, वसुली पथक जायच्या दारात, लोकांच्या दारात 25-25 माणसं घेऊन जायची, त्या कर्जदारांचा अपमान झाला पाहिजे. गावात सुद्धा त्या लोकांनी कुणाला तरी त्यांनी लोकांनी नावं ठेवलं पाहिजे. कशासाठी, कुणासाठी? आणि लोकांना नावं, कर्जदारांना एखादी वाईट वागणूक दिल्यानं आम्हाला कोण सन्मानाची वागणूक देणार आहे? कदाचित देणार सुद्धा नाही. तात्पुरतं तुम्हाला बरं वाटलं असेल, येणाऱ्या मतदानातून ते दिसून येईल. अशा पद्धतीचं धोरण ठेवत असताना संचालक मंडळाने सांगितलं की साहेब हे काय आमच्या म्हणजे मला आम्हाला पसंत नाही आहे, आम्ही 7-8 लोक यातनं बाजूलाच बसतो. TL तर आता गेले उठून, त्यांनी पत्रच दिलं सीओना की आम्ही 7-8 लोकांची वेगळी बसायची व्यवस्था करा, हे काय आम्हाला मान्य नाही आहे. कारण बोलायचे, करायचे, दाखवायचे वेगळंच, असं जर असलं हे काय करलं जाणार नाही. विषय इतके आहेत की बोलायचं म्हटलं तर कंटाळून जायला एवढे विषय आहेत, आणि एवढ्या विषयातनं बोलत गेलो तर कदाचित अजून आमच्या अमर पाटील साहेब आणि त्यांची तोफ धडाडणार आहे अजून, त्याने काय काय बोलणार कोणास ठाऊक. पण हे मी सांगितलेले जे विषय आहेत ते इंटरनल विषय आहेत, अंतर्गत आतले विषय आहेत, त्या विषयाला कधी आजपर्यंत त्यांनी वाकून बघितलंच नाही. जे मनाला येईल ते केलं. एक साधं उदाहरण देतो, काल काय इथं मंडळींचे इथं सत्कार केले आणि हे माजी संचालक होते आणि त्यांनी आता आम्हाला पाठिंबा दिला असं काहीतरी या इथं भासवण्यात आलं. अहो त्यांना स्वातंत्र्य आहे ना, त्यांना स्वातंत्र्य आहे की त्यांना उभं राहायचं स्वातंत्र्य आहे, त्यांना पाठिंबा घ्यायचं स्वातंत्र्य आहे, त्यांच्यासोबत कोणाचं जायचं त्यांना स्वातंत्र्य आहे, लढवायचं स्वातंत्र्य आहे, पाठिंबा द्यायचं स्वातंत्र्य आहे. त्याचा इव्हेंट करायची तुम्हाला ॲडव्हर्टाईज करायची गरज नाही. कारण आता आमचे त्यातले एक एकनाथ पाटील म्हणले काय म्हटले ते तुम्ही ऐकलं सा की त्यांनी माझं नाव मला न विचारता सुद्धा घेतलं. आणि असंख्य इथं आमचे अर्जुन पाटील साहेब वगैरे सगळी मंडळी यांनी अगदी बिनधास्तपणे म्हणजे बिनधोकपणे पाठिंबा दिला की हो या विचाराला. ह्यांची ॲडव्हर्टाईज कुठं करायची? आणि हे एवढेच नाही तर आम्ही लिस्ट काढली, आमची VR sir आहेत जवळपास 75-78 उमेदवार ज्यांना वाटत होतं की मी संचालक व्हावं, आणि त्या सगळ्यांनी अगदी सहज पाठिंबा दिला, आम्ही तुमच्यासोबत आहे म्हणून सांगितलं. कशाला तुम्ही हे ॲडव्हर्टाईज करून दाखवताय? आजच्या व्हॉट्सअपला दिवसभर सगळं तेच फिरतंय. मला दोघा जणांचे फोन सुद्धा आले, अवसाय ते असं झालं आणि विरोधी गटाला काय झालं, खिंडार पडलं. खिंडार पडणारच नाही, कारण एवढा मजबूत विरोधी गट आहे, खिंडाराचा संबंध काय पडत नाही, काय फरक पडत नाही खिंडाराचा. विरोधी गटातल्या काही मंडळींना वाटलं की आम्ही यांच्यासोबत जाऊन बघूया, काय टेस्ट घ्यायला हरकत नाही. कारण मागच्या 7 वर्षापूर्वी आमचे अमर पाटील साहेब, संजय पाटील साहेब आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी ही टेस्ट घेतलेली आहे. हा, ही टेस्ट घेतलेली आहे, बघितले त्यांनी कसं असतंय ते, कारण तेवढ्या वेळेपुरतं असते, वेळ झालं की झालं, माझी दिशा वेगळी, माझा रोड वेगळा, तुमचा वेगळा. असं जर असेल आणि अशी कामाची पद्धत असेल तर ही पद्धत बँका चालवताना ही योग्य नाही आहे. कामकाज करत असताना पक्ष, संघटना, राजकारण हे थोडंसं वेगळं, बँक हे वेगळं. बँक हे एक दुकान आहे, पैसे घ्यायचे, पैसे द्यायचे, त्याचे व्यवहार ठेवायचे, त्याचा हिशेब ठेवायचा आणि चालवायचं. एकच गोष्ट सांगतो, जर आवडलं तर ह्या वेळा खूनगाठ बांधा, 24 तारखेला काय करायचं आहे ते. नाही आवडलं तर ते पण ठरवा काय करायचं ते. कारण 5 वर्षात ज्या बँकेला 4 शिव बदलायची पाळी आली, शिव म्हणजे मॅनेजर, कार्यकारी अधिकारी. इंग्लिशमध्ये बोलल्यावर काय वेळा तुम्हाला वाटली काय शिव कसले म्हणले कुणास ठाऊक. 10-10 वर्ष कधी कोण सोडत नाही, चांगले शिव असतील तर कोणी सोडत नाही. 10-10 वर्ष आमच्याकडनं एखादा मनुष्य जातोय म्हणलं की आम्ही 10 वेळा विनंती केल्या त्यांना, जाऊ नका, संस्थेला चांगल्या माणसांची गरज आहे. इथं एक वर्षभर राहायला तयार नाही. पवार साहेब असतील, कुलकर्णी साहेब असतील, त्यानंतर ते कांबळे साहेब असतील, एक शिव म्हणजे वर्षाला आम्हाला कळना की आता शिवोंच्या किती मुलाखती घ्यायच्या. म्हणजे हे जी ज्यांनी सांभाळायला पाहिजे ते ज्या वेळा सोडून जायला चालू होत्यात त्यावेळा ओळखा की काय आपण कुठं निघालोय, कुठं निघालोय आपण, बँक घेऊन पुढं निघालोय का पाठीमागे निघालोय. आणि आता ही सारखी जर माणसं सोडून जायला लागली तर जिल्ह्यामध्ये यशवंत बँकेला CEO मिळणार नाही अशा प्रकारची काहीतरी चुकीची कल्पना इकडे येईल, चुकीचा मेसेज जाईल. ते चुकीचा मेसेज गेल्यापेक्षा सगळी स्थिर आहेत, फक्त संचालक मंडळ बाजूला करा असाच मेसेज जाऊ दे.
विचार करा, 4 वेळा सीओ बदलला. सर तुम्ही आहे त्या बँकेत काम करताय, एकदा एक चांगला सीओ मिळवताना काय खटपट काय लागते. पहिला सीओ बदलला, म्हणलं यांचा पगार जास्त आहे, पगार जास्त आहे म्हणजे काय तर 49,000 रुपये पगार आहे महिन्याला, ते पगार जास्त आहे, आम्हाला काय परवडत नाही. ठीक आहे, बदलला. दुसरा घेतला, त्यांना 65,000 पगार झाला. त्यांनी काम बघितलं थोडे दिवस, बघितलं काम करून, ते म्हणले असलं काय काम आम्हाला नाही बाबा जमणार, सांगताय काय आम्ही करतोय काय, सह्या कशावर करतोय, हे काय नाही आम्हाला आपलं दुसरीकडे जायचं आहे, आम्ही जातो. दुसरे घेतले, ते म्हणले माझं 72,000, 65ला मला परवडत नाही. 2-3 झाले, ते गेले, ते चौथे आले, ते म्हणले मी 1 लाखाच्या आत तर नाहीच मागणी करू शकत. असं का हो, का कशासाठी, कोण तुमचं हे सगळं निस्तारणार म्हणजे सरळ लावणार आहे. कोण जर चांगली चांगली माणसं राहीना झाल्या, आम्ही येऊन काय करणार हो इथं? आता म्हणणार, आता अशी मला भीती वाटायला की उद्या एखादा आम्हाला म्हणायची पाळी येईल की पाहिजे तर तुम्हाला वाटतंय ते पगाराचा आकडा मांडावर हे एवढं सगळं मार्गी लावा. कोण थांबायलाच तयार नाही, सगळी मंडळी सोडून गेली. आहे त्या शिवणं सुद्धा म्हणलो, साहेब तुमचा विचार काय चाललाय का? तर म्हणजे साहेब मी नंतर फोन करतो. त्याचं कारण असं आहे की निवडणूक सुरू झाली ती कच्च्या मतदार यादीनं, याद्याच द्या, याद्या द्यायलाच तयार नाहीत. काय संचालक मंडळ आमचं आहे बाबा, म्हणजे मी तिथे बोर्डात विरोधात म्हणून काम करत होतो, याद्या द्या द्या म्हणून सांगितलं, द्यायला तयार नाही, का तर निवडणूक लावायची नाही, जाऊ दे पुढं अजून जाते. अरे झाली की 5 वर्षे 7 वर्ष झाली आणि त्यापेक्षा पुढं कशाला लागते ते, नाही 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 अजून जाऊ दे पुढं, रौप्य महोत्सव वर्ष आहे, हे आहे ते आहे, झालं. याद्या द्या म्हणून सांगायची पाळी आली, त्यावेळी त्यांनी यादी दिल्या. शिवना सांगायची पाळी आली, पत्र द्यायची पाळी येईल, याद्या द्या म्हणून, मग याद्या दिल्या, दिल्या ते दिल्या. आता इथं बसलेले जवळपास ही साधारणपणे जे काही असंख्य जी गर्दी आहे त्या गर्दीमधल्या लोकांनी विचार करावा की आपल्या सगळ्यांची नावं या मतदार यादीत आहेत का? आहेत? हां, नावच नाही, बऱ्याच लोकांची नावं नाहीत. काही प्रतिष्ठित मंडळी आमच्या पन्हाळ्यामधलं काही प्रतिष्ठित मंडळी आहेत जी संभाव्य उमेदवार होऊ शकतात, त्या त्या लोकांची नावं त्या गावाच्या मतदार यादीतच नाहीत. काय काही प्रचारातून फिरताना काही उमेदवारांनी सांगितलं, साहेब मी फॉर्म भरला तर मागं घेतलाय, पण आता मतदान करताना कुठल्या गावातनं करायचं म्हणून. म्हणजे असं जर अशी सुरुवात जर असेल तर विचार करा मतदान झाल्यानंतरची सुरुवात आणि शेवट कसा असेल. म्हणून हा विचार जर बदलायचा असेल, कारण वेळेअभावी जरासं मला या ठिकाणी थोडंसं थांबायला पण परवानगी द्या. असे बरेच विषय आहेत ज्या विषयानं बोलायला गेलो तर हे बराच वेळ चालेल, बराच काळ चालेल आणि ते चालण्याजोगी सभा नाही आहे. या ठिकाणी एवढंच सांगतो जे दाखवायचं जे करायचं नाही, जे करायचं ते सांगायचं नाही, जे सांगायचं ते दाखवायचं नाही, अशी वेगवेगळ्या वेगवेगळ्या संभ्रमावस्थेत नेणाऱ्या या संचालक मंडळाला किंवा या समोर असणाऱ्या पॅनलला या ठिकाणी निवडून न देता आपल्याला एक स्थिर पॅनल, ते सगळ्यांच्या विचाराने जाणारं, सगळ्यांना घेऊन जाणारं, एकमेकाचं ऐकून घेऊन जाणारं, हे जे आमचं राजर्षी शाहू संस्थापक पॅनल आहे, या पॅनलची चिन्ह आहे अंगठी. अंगठी या चिन्हावर आपला बहुमोल मताचा शिक्का मारा आणि या ठिकाणी आपली सेवा करायची संधी द्या म्हणून म्हणतो, थांबतो. जय हिंद.